नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. vita पालिका निवडणुकीच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. शिवसेनेचे उमेदवार कृष्णात अण्णा गायकवाड आणि वनिता अमर शितोळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ झालाय. आमदार सुहास बाबर यांच्या उपस्थितीत शिवाजीनगर येथून प्रचार फेरी काढण्यात आली आहे. या प्रचार फेरी दरम्यान आमदार सुहास बाबर यांनी विरोधकांना खणखणीत इशारा दिलाय. विकास कामांच्या जोरावर नगराध्यक्ष पदासह सर्व जागा एक हाती जिंकण्याचा निर्धार आमदार बाबर यांनी व्यक्त केलाय. तसेच आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या प्रचार फेरीला अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव.
आमदार सुहास भैय्या बाबर यांच्या उपस्थितीत शिवाजीनगर येथे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार काजल म्हेत्रे यांच्यासह प्रभाग क्रमांक आठ मधील उमेदवार वनिता अमर शितोळे आणि कृष्णात गायकवाड यांच्या प्रचार शुभारंभाचा नारळ फोडण्यात आला. यावेळी आमदार सुहास भैय्या बाबर यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या प्रचार फेरीला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले.
आज प्रभाग क्रमांक आठमध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं प्रचाराचा शुभारंभ करण्यात येत आहे. शिवसेनेच्या पक्षाच्या आपल्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ काजल संजय म्हेत्रे, प्रभाग क्रमांक आठच्या सौ वनिता अमर शितोळे आणि प्रभाग क्रमांक आठचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार कृष्णात अण्णा गायकवाड या तिघांच्या प्रचाराचा शुभारंभ प्रभाग क्रमांक आठमधून सर्व शिवसैनिकांच्या आणि सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं आपण या ठिकाणी सुरू करतोय. आणि खऱ्या अर्थानं गेल्या अडीच तीन वर्षामध्ये ह्या शहरामध्ये जे प्रचंड मोठं काम केले, किंबहुना ह्या प्रभाग क्रमांक आठमध्ये ह्या शहरामध्ये सगळ्यात जास्त काम करण्याचा प्रयत्न आपण केला होता. जवळपास पंधरा ते सोळा कोटी रुपयाचं विकास कामं या प्रभाग प्रभागामध्ये केली होती आणि त्यामुळे मला पूर्ण आत्मविश्वास आहे की या प्रभागातली सगळी लोकं केलेल्या विकास कामाच्या भरोशावरती या तिन्ही उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करतील असा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. ज्या पद्धतीनं आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचतोय, आमची विकासाची भूमिका समजावून सांगतोय, ती भूमिका लोकांना इतकी आवडते आणि निश्चितपणे टीका टिप्पणी करण्यापेक्षा किंबहुना सोशल मीडियावरती ट्रोल करण्यापेक्षा केलेला विकास काम आम्ही घेऊन जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. भविष्यामध्ये काय करणार आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे जे विजन आम्ही लोकांच्या पुढे मांडले त्याला लोक खूप प्रतिसाद देतील. आणि माझा आत्मविश्वास असा आहे की सव्वीसच्या सव्वीस आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असे सगळे उमेदवार आमचे विजयी होतील. पण सगळ्यात जास्त मताधिक्यानं जर कोण विजयी होईल तर प्रभाग क्रमांक आठचे आमचे दोन्ही उमेदवार हे सगळ्यात जास्त मतानं या ठिकाणी विजय होईल असा मला आत्मविश्वास आहे.
नमस्कार, मी कृष्णात अण्णा गायकवाड, प्रभाग क्रमांक आठ म्हणून नगराध्यक्षपदासाठी काजल संजय मेत्रे आणि महिला उमेदवार म्हणून त्यांना वनिता अमर शितोळे व मी स्वतः आम्ही शिवसेनेच्या वतीनं या प्रभागामध्ये उभं राहिलेलो आहे आणि आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करावं ही मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद.
आपल्या नगर परिषदेचा नगरपालिकेला उभी आहे. माझ्यासोबत कृष्णात अण्णा आहेत आणि नगर अध्यक्ष म्हणून काजल मेत्रे आहेत. आम्ही भरपूर काम केले, आम्हाला सांगायची गरज नाही आहे. इथून पुढेही काम करणार. तुम्ही सर्वांनी आम्हाला प्रचंड मत देऊन संधी द्यावी हीच विनंती. धन्यवाद.